अंड्या भूक लागली. आई, अंड्याला भूकच लागली.
लागली ग माझ्या आंबड्याला पण भूक. आता जेवायला त्याला पण घालायचंय अजून आंबड्याला.
नाही, दूध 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 ठेवलं.
नमस्कार. तर मस्त आजच्याला रात्रीचा टायमिंग आहे. तर आम्ही मेंढरं मेंढरं वाड्यात घालून सगळे मेंढरातले कामं उरकल्यात आता. आणि आज आम्हाला कालवण बनवायचं होतं बिरड्याचं. तर बिरडं काय सोललं नाही अजून. तेव्हा त्या म्हणले आपण बिरड्याचंच बनवू. तर त्याला सोलायला लय वेळ लागतो. तर हे जे बांधून भिजू घालून बांधलेलं 3 दिवस झालं. म्हणजे आज रात्रीचं घातलं भिजायचं, उद्या सकाळचं बांधायचं आणि 3 दिवस बांधून ठेवायचं. तसं मी 3 दिवस बांधून ठेवलं तर मस्त त्याला मोडा आल्यात आता त्या बिरड्याला. तर ते वाल म्हणतात इकडं, कोकणी वाल म्हणायचं याला. आणि तिकडं गावाकडे याला कडू वाल म्हणतात, कडू वाल किंवा कडू पावटा. तर पावट्यागतच शेंगा असतात त्या. तर आता त्याला सोलताना पाणी वतून सोलून घ्यायचं. तर मस्त असं मोडा आल्या तर या चांगलं चालत. तर आता सोलच तवर तिकडं चुल आपली चालली तवर त्या चुलीवर दूध काढलेलं आहे ते गाळून घेऊन चुलीवर ठेवणार आहे तापायला.
झालं का?
झालं मग बरं सोललं माहिती दादा.
झालं आता सोलायचं काय.
आता तिघी जणी होत्या म्हणून झालं पटकेने.
हा, सगळ्याला वाटत ना, एकाने उरकतच नाही ना पटापटा.
मग काय
आ
दातात वैऱ्या वाजतात ना.
हा, दाता.
तर आता 2 कांदा आणि एक टमाटा घेतलंय. तर आता मस्त चिरून घेते टमाटा.
आई, टमाटर घालतात.
तुला खायचंय असं बोल की मग दर.
सागराकडे लय हुशार आहे.
तर टमाटा आता चिरून घेतलं, कांदा घेते. आणि पांढरा कांदा आहेत बर का,
ह्याला काय म्हणायचं?
तिखट नसतो ह्यो कांदा. आपल्या ते दुसऱ्या कांद्याने लगेच डोळ्याला पाणी येतं, पण ह्या कांद्याने अजिबात नाही येत.
काय म्हणलं? काय
खायला काय म्हणायचं?
ह्या कांद्याने ना
ह्याला ह्याला
हा, ह्या कांद्याने नाही येत.
तुम्हाला माहिती जास्त.
ह्याला काय म्हणायचं?
वाल.
अरे ह्याला बिरड म्हणायचं, बिरड. आता चुलीत एक दोन बारीक बारीक चिंगड्या मी टाकल्या होत्या बाजायला, तर त्या बारच बाजून बसल्या वाटतं कांद्याच्या. तर घेते आता भांडत ठेवून चुलीवर. तेल बी नाही जास्त टाकायचं, आपल्या अंदाजानुसार आता टाकायचं. आता लाईटीने दिसतं व्यवस्थित. कढीपत्ता आणलाय मेंढ्याच्या माग. कसं आहे वास मेंढर वावरात आता वालाची वावर गावली की त्या बांधाने प्रत्येक बांधाने कढीपत्त्याची झाडं असतात आणि एका ठिकाणी किती पण झाडं असतात एका झाडाच्या जाग्यावर. तर आपलं आम्ही आणतो थोडासा भेटला की मग जरा धुवून घ्यायचा चांगला त्याला. आता तेल तर लय गरम झालं या, तेल गरम म्हणजे चांगलंच गरम झालंय. तर मग जिरे टाकून, जिरे आणि मोहरी तर ती टाकून घेते. ती तडतडली की लगेच कांदा टाकायचा. कढीपत्ता टाकला ना की लगेच वर तेल उडायची भीती असते, कारण लय गरम झाल्यामुळं. आणि आता मग कढीपत्ता टाकून घेतला. खरं तर कांद्याच्या आधीच कढीपत्ता टाकायचा असतो, पण ते काय होतंय खालून जाळ जोरात असल्यामुळं तेल लय चरचरावं असतं आणि मग अंगावर असं ठिपक्या उडत्यात. थोडासा लाल लाल होत आला की आपला लसूण टाकून घ्यायचा. आता लसूण टाकते या ठेचून घेतलेला. तर आता टमाटर टाकून घेते या. कांदा आणि लसूण चांगला लाल झाला, हे बी चांगलं परतून द्यायचं टमाटर त्याच्यात. थोडीशी कोथिंबीर टाकायची, चांगलं अगदी त्याचं तळून एक जीव झाला या. तरी हळद आहे, हळद घेतली थोडीशी आपली अर्धा चमचा हळदीचा. आणि बडीशापची पावडर आहे आपली, ही दाना पावडर आहे आणि ह्यो खडा मसाला आहे आणि आपला घरचा मसाला आहे. तर सगळं मसाला आता टाकून घेतला, मस्त हलवून घ्यायचं.
आणि चांगलं तळल्याच्या नंतर आता आपलं सोललेलं जे वाल आहे ते टाकून घ्यायचं. ह्याच्यात खरं तर बटाटा घालत्यात, शेवग्याच्या शेंगा घालत्यात किंवा वांग घालत्यात, पण आपण नुसतं बिरड्याचं बनवणार आहे. वेगळं वेगळं घातल्याच्या नंतर वेगळी वेगळी चव असते त्याला. आता मस्त हलवून चांगलं हलवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. आणि झाकण ठेवल्याच्या नंतर लगेच वर पाणी ओतून घ्यायचं. आणि जाळ जरा बारीकच लावायचा थोडा, कारण आपला मसाला घातल्याच्या नंतर बारीक जाळ लावल्यावर पाणी सुटतं. तर आता थोडस उघडून हलवून घ्यायचं चांगलं आणि मीठ टाकायचं. तर अगदी मस्त आता पाणी सुटायला लागलं त्याला, चांगलं परतून द्यायचं. लगेच पाणी वतायचंच नाही चांगलं परतल्याशिवाय. तर परत थोड्या वेळ झाकण ठेवून घ्यायचं. तर ह्यो खोबरा पण मी आता भाजून घेणार आहे चुलीतच. तर खोबरा बी आपला चांगला भाजून घेतला, त्याला बघा लगेच जाळ चिकाटला, लगेच पाणी ओतून चांगला धुवून घ्यायचा त्याला आता. आणि इकडे कालवणाकडे पण लक्ष द्यायचं. तर अगदी मस्तच पाणी सुटलंय आपण वर पाणी ठेवल्यामुळे, अजून पाणी काय ओतलं नाही. तर परत वाय झाकण ठेवून जाळ घालायचा चांगला. आता आता वाय जोरात जाळ लावायचा. तर पहिल्यांदा आता खोबरा वाटून घेते या.
आता आपल्या वर जे पाणी ठेवलेलं आहे ते वतून घेणार आहे. एवढ्या उशीर काय वतलंच नाही, तर मस्त आतमध्ये पाणी सुटलं होतं आधी. आता ते वर ठेवलेलं सगळं वतलं त्याच्यात. तर गरम पाणी वतल्याच्या नंतर लगेच त्याला उकळी आली आणि परत वर वतून घ्यायचं पाणी. तर आता खोबरा आपला बारीक चांगला वाटून घेतला आणि आता हे कांदा जे आपण भाजून घेतलेले आहेत ना ते वाटून घेते. पण लयच वाईट झालं कांदा, लय उशीर झाला. आम्ही इकडं सोलस्तवर ते करपून गेलं, तरी गावलं थोडस लगेच बघितलं म्हणून बरं झालं ध्यानात आलं. लक्षातच राहिलं नाही आपण कांदा भाजायला टाकलं होतं ते. भाजलेल्या कांद्याचा वास लय भारी येतो. आता खोबरा मस्त वाटून घेतला या कांदा आणि खोबरा. थोडस कारळ वाटून घेणार आहे. आपण जे दररोज भाजून ठेवतो ना दररोजचं ते भाजलेलं अंगात ते वायच घेतल्यात चिमूटभर. कारळ अगदी मस्त मऊ वाटलं बारीक चांगलं. पाणी घेऊन वाटल्याच्या नंतर लय बारीक होत. तर आता ह्याच्यात धुवून घेणार आहे ताटलीत. आता गरम पाणी एकदाच ओतलंय फक्त त्यात आणि परत चुलीवर ठेवलंय. तर मस्तच आपलं वाल शिजल्यात आता असं आरत काच. आणि आता काय करणार आहे, हे वाटण जे आहे ना हे कालवून वाटणात हे गरम पाणी वाटणार आहे. आणि मग हे आता गरम पाणी त्या वाटणात वाटल्याच्या नंतर हे पाणी कालवणात ओतून घेणार आहे. गरम पाणी वाटल्याच्या नंतर लगेच कालवणाला म्हणजे आपल्या उकळी पण येते आणि शिजतं पण लवकर आणि कालवणाची चव पण नाही जात गरम पाण्याने. गार पाणी वाटल्याच्या नंतर शिजाय बी टाइम जातो किंवा त्या कालवणाला कडी असतो वर आणि कालवणाची चव पण बिघडते. आता थोडंसं एक मिनिटभर झाकण ठेवणार आहे आणि चांगली मस्त एक कडकडा उकळी काढून घेणार आहे.
तर आता भाकरी करायची या कालवण उतरून.
आई अंड्याला भूकच लागली.
लागली ग माझ्या आंबड्याला पण भूक, आता जेवायला त्याला पण घालायचंय अजून आंबड्याला. आता कालवण आपलं तयारच झालं या. तर आता खाली उतरून घेणार आहे.
तर आता बानाईने अगदी मस्त बाकी हे कोकणी वालाचं बिरडं बनवले, त्याचं कालवण.
खाली उतरून जरा खाली उतरून आता कोथमीर टाकून घेणार आहे आणि त्याच्यावर लगेच झाकण ठेवून घेणार आहे वरून, म्हणजे आपल्या कालवणाला वास लय मस्त येतो कोथमिरीचा. तर आता घेतलाय तवा ठेवून भाकरीला.
भाकरी किती लागतील आपल्याला?
हा
भाकरी
तरी भाकरी वय लागतात की 8-9, 9 लागतात, 9, कारण कुत्र्यांना पण लागतात.
हा 8-9 ना.
आपण किती माणसं आहेत माझ्या बी देणार नाही. किती तर सागर? 3 वय.
<laughs>
होय, कुठं शिकला होता बाळा तू?
तुम्ही शिकला म्हणा.
आम्ही शिकवला तुला ना. सागर धरून 6 जण आहे बरं का आम्ही, आणि 3 कुत्री म्हणजे किती झाले हो मामा?
हा
9च होत्यात का?
9 माणसं इथं.
पण सागर काय भाकर खात नाही, पण एखादी भाकर शिल्लक असो
आणि नाही गुजू गुजू करते.
सागर कवा तरी खातो, नाही तर जास्त जास्त दूधच लागतो सागरला.
आणि नाही गुजू नाही खात भाकर गुजू गुजू करते.
हा पुन्हा भात असतो मग.
अंड्या भूक लागली.
भूक लागली त्याला,
अंड्या भूकच लागली.
भूकच लागली
त्याला पण भूक लागली मग.
भूकच लागली बाळाला आपल्या.
नाही दूध दूध ठेवलं.
बर बर थांबवाय त्याला दूध देते वाय गडी बर थांब.
अंड्या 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 भूकच लागली.
मामाचं सागरचं बार लागल्या ते.
काय दिसत आहे?
मामा म्हणतात बाबू आणि सागर म्हणतोय आंबड्या.
सागर पण गडी इकडं आता बसलाय जेवायला जरा. दादा इकडं बसले ते. किती वाजले?
आता वाजले 8 वाजायला 5 मिनिटं कमी.
होय.
आता जेवायला 8:30 वाजते रात्री. 9 वाजेपर्यंत होतं जेवण.
द्यावं पट्टा पट्टा.
बसायचे आता जेवायला. तर अर्चना मस्त बाकी टमाटा कापून घेते खायला. तर इकडं बाणाच्या पण चालली आहे भाकरी आणि आईन दादा
फोन खाली.
सागर
बसते ते आता जेवायचे. आता मी पण बसतो.
वारी जुळक सुटली.
लयच वारं सुटले ना.
आम्हाला
कसं काय हिवाळा आहे बरं या टायमाला.
हा
माहिती उलट पालट वारं सुटलं ना तर मच्छर चावत नाही
हा मच्छर जातात पळून.
आणि गरमाई आला गेले की मच्छर चावाय सुरुवात.
चालले अर्चनाचं वाढायचं.
घेऊन घ्या.
होय होय
दोघ गाड्याला घातलंय तुम्ही.
कसं काय बिरडाचं कालवानी?
मस्त आहे.
हा
आणि घ्या.
मसाला आता बनवायला लागेल ना. आता वर्ष झालं मसाल्याला नाही झालं अजून, वर्ष होईना आता नंतर.
काय बरं झालं कालवान?
उशारा
चांगलं झालंय,
हा
बनवला होता मी मसाला गेल्या वर्षी
चांगलं झालंय ना.
गेल्या वर्षी किती किलो बनवता?
मे महिन्यात बनवला होता ना हो?
किती किती किलो?
20 किलो. 20 नाही किती हो का 20
आपण तर 25 किलो बनवू.
तीन आधी
नाही लक्षात बाय माझ्या किती बनवल्याला.
25
आधी.
सागरला तीनच कसं काय येतो काय माहिती.
25 किलो 25 किलो बनवू.
20 एक किलो बनवलं.
पोरं सोरं मोठी झाली ना.
पोरं सोरं झाली आणि पुन्हा भंजीला बी दिला ना त्यातला थोडासा 5 किलो. त्यांनी पण सांगितलं होता त्यामुळं त्यांचा 5 किलो बनवला होता.
बरं झालं.
मस्त बाकी जेवण झालं. तर आता चालली बाणाची तयारी, कुत्र्यांना जेवण घालायची.
भाकर घालणार आंधे चुरून आणि मग ह्यो भात घालायचा एवढा आंधी आता भाकर ठेवणार बोलून.
तर ह्या गाड्याने सगळं मस्त बाकी दूध भाकर खाली.